सर्व युवक मित्र, सर्व ज्येष्ठ नागरिक, आज आपल्याकडं अनेक मान्यवरांची मनोगत व्यक्त झालेली आहे. मी फार वेळ घेणार नाही, कारण की नामदार साहेब आता परवा दिवशी संध्याकाळी आमचा नगरचा मेळावा हा संपन्न झाला. त्याच्यामध्ये सर्वच बाबी आणि भूमिका नगरच्या अनेक लोकांनी मांडलेली आहे. मग तो कुठल्याही समाजातला व्यक्ती असेल, त्या विविध समाजातील लोकांनी देखील त्यांच्या त्यांच्या भूमिका त्या मेळाव्यामध्ये मांडलेल्या आहे. पण खरं तर जसं काही वक्ते बोलत असताना आम्ही ऐकलं, शेखर भाऊ देखील बोलले आणि आता सूरजदादा देखील बोलले, ही निवडणूक ही गल्लीची किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाची निवडणूक नाही, ही निवडणूक देशाच्या राजकारणाची, देशाच्या भविष्याची आहे आणि ह्या नगर दक्षिणेच्या लोकसभा मतदारसंघाची आहे. आणि म्हणून ज्यावेळेला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी देखील अनेक निवडणुका केल्या, जसं शेखर भाऊंनी सांगितलं की पहिली निवडणूक त्यांनी ही लोकसभेची पाहिली होती, तर ती अगदी स्वर्गवासीय माजी खासदार दादा पाटील शेळकेंचा त्यांनी नामोल्लेख केला, स्वर्गवासीय माजी खासदार तुकाराम पाटील गडाख यांचा उल्लेख त्यांनी केला, स्वर्गवासीय राजाभाऊ राजळे यांचा उल्लेख त्यांनी केला, कडले साहेबांचा उल्लेख केला आणि शेवटचा उल्लेख सुजयदादा यांनी माझा देखील केला, कारण मागच्या लोकसभेला मी उमेदवार त्यावेळेस होतो, त्यांनी देखील मला चांगलं भरभरून शेवगाव विधानसभा मतदारसंघातून मताधिक्य दिलेलं होतं. आणि म्हणून ही सगळी भूमिका ही सांगणं गरजेचं असतं वेळोवेळी. बऱ्याच वेळा लोकांच्या मनामध्ये संभ्रम असतो. आता लोकांना आपण आता परवा आम्ही मेळावा घेतला, मेळावा घ्यायच्या अगोदर लोक वेगळी चर्चा करत असतात. आज राजूदादा श्रीगोंद्यामध्ये तुमच्याबद्दल लोक वेगळी चर्चा करतील, माझ्याबद्दल नगरमध्ये करतील, शेखरभाऊबद्दल त्या तालुक्यात करतील, कारण की राजकारण आहे, निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये हे लोक सत्तेपेक्षा, सत्य बोलण्यापेक्षा आपण जरी भूमिका मांडली तर त्यावेळी त्याच्या अनेक वेळेला संशय घेणारे लोक असतात आणि आपल्याबरोबर राहणारे लोक देखील आपल्याला चार वेळा विचारतात की खरोखर तुम्ही जे बोलले ते करायचं आहे का, असं देखील बऱ्याच वेळा घडत असतं. आणि म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला वारंवार खरं तर सांगण्याची आवश्यकता पडली नाही पाहिजे, कारण काय असतं, समोरच्या बाजूचे लोक असतात. राजकीय क्षेत्र असं आहे की चर्चेचं आणि अफवाचं माहेरघर असतं, कारण रोज नवीन नवीन चर्चा, रोज नवीन नवीन आरोप हे चालू असतात आणि याला जास्त पेव फिटतं हे निवडणुकीच्या काळामध्ये. आणि त्यामुळं त्या कुठल्याही गोष्टीवरती, कुठल्याही अफवावरती विश्वास न ठेवता, कुठल्याही सोशल मीडियाच्या फार आहारी न जाता, बरेच लोकांचे आपण पाहतो त्या महाराष्ट्राच्या पटलावरती अनेक राजकीय लोक, अनेक राजकीय पक्ष उदयास आले, पण काही काही लोक त्या पक्षांच्या मेळाव्याला फार गर्दी करतात, पण मतं जर पाहिले तर तुम्हाला सांगतो ते मतं म्हणजे हजाराच्या देखील पुढे जात नाही. ही वस्तुस्थिती या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळाली आणि म्हणून नगर दक्षिणेमध्ये देखील त्याच्यापेक्षा वेगळं काय होणार आहे अशातली परिस्थिती नाही. ही देशाची निवडणूक असल्यामुळं आपल्याला देशाच्या दृष्टिकोनातून मतदान करायचं आहे. आता मला एकच सांगा, प्रश्न भरपूर आहेत, पण उद्याच्या 2024चा हे देशाचा पंतप्रधान कोण होणार आहे, कोण होणार आहे?
आणि मग आता एक कोणाचा उमेदवार आहे इथं? त्यामुळं आपल्याला त्या प्रवाहाच्या बाहेर जाऊन जर आपण काही निर्णय घेण्याचा प्रयत्न केला तर नुकसान हे vikhenचं काही होणार नाही, तुम्हाला सांगतो. यांच्याकडे आता ते मगाशी कोणतरी बोलताना हेलिकॉप्टर आहे का नाही तो भाग वेगळा आहे, तुमच्याकडे आहे का नाही, पण हे नुकसान उद्याच्या निवडणुकीमध्ये काही झालं तर तुमचं होणार नाही, हे सर्वसामान्य लोकांचं नुकसान होणार आहे, हे लक्षामध्ये आपण घेतलं पाहिजे. कारण तुमच्या घरामध्ये काही कमी पडणार नाही, तुमच्या आता चौथ्या पाचव्या पिढ्या आलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला कुठली अडचण नाही. त्यामुळं ह्या सर्वसामान्य मतदाराचं, प्रत्येक तालुक्याचा हा प्रश्न हे जाणून घेऊन ह्या लोकसभेमध्ये भाषण करणारा, लोकसभेमध्ये मतं मांडणारा हा खासदार म्हणून या ठिकाणी तुमची ओळख ही महाराष्ट्रभर झाली आहे. टॉप 10 खासदारामध्ये तुमचं नाव त्या यादीमध्ये आलेलं आहे. आणि म्हणून आज कुठेतरी या माध्यमातून उद्याच्या निवडणुकीला देखील तुम्ही सामोरं जात आहात. आणि मग उद्याच्या काळामध्ये आपल्याला आता शेखर भाऊंनी सांगितलं, नागोडे साहेबांनी सांगितलेलं आहे, प्रत्येक तालुक्यातून आपण जोमानं विक्रमजी आले, त्यांनी देखील पारनेरच्या बाबतीमध्ये सगळी भूमिका क्लिअर केलेली आहे. पण ह्या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला पुढे जात असताना अजितदादांनी जो निर्णय घेतला 2 जुलैला, खरं तर हा देखील जो निर्णय घेतला तो फक्त आणि फक्त तुम्हाला सांगतो या महाराष्ट्राच्या हिताच्या अनुषंगाने निर्णय घेतलेला आहे, की ज्या माध्यमातून आज आपण पाहतो की अनेक वेळेला म्हणजे अगदी 2014ला देखील अनेक वेळेला राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं राजूदादा असंच सांगण्यात आलं होतं की आपल्याला बिनशर्त पाठिंबा आहे, भाजप बरोबर जायचं आहे, अनेक वेळा सांगण्यात आलं होतं. ते सांगत असताना अजितदादांनी ते फक्त कृतीमध्ये आणलं, ह्याच्यापेक्षा वेगळं काही केलेलं नाही. ते अजितदादा म्हणले तर बोलायचं तरी किती वेळा, एकदा कृतीत आणून दाखवून. आणि ते आणायचं कशा करता, तर या महाराष्ट्राला एक चांगल्या प्रकारे सक्षमरित्या महायुती सरकारच्या माध्यमातून दिशा देण्याकरता आज अजितदादा निर्णय घेतला. आणि त्यांच्या निर्णयाप्रमाणे आज इथं शेखर भाऊ असतील किंवा नागडे परिवार असेल, ही सगळी मंडळी बाळासाहेब आज तुमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून मेळावा आपला होत आहे. आणि म्हणून आजची ही भूमिका ही आता 13 तारखेच्या अनुषंगाने ही आपल्याला कायम ठेवायची. निवडणूक म्हटलं तर मी सांगितलं की आता बरेच लोक येतील, भेटतील, कुणीतरी मित्र येईल, कुणीतरी नातेवाईक येईल, येत असतात. पण निवडणुका झाल्यानंतर तुम्हाला सांगतो की सक्षम नेतृत्व हे ज्यावेळेला असतं तर त्याच्यापर्यंत आपल्याला कुठेही अडचण येणार नाही. तो आपली भूमिका त्या सरकार दरबारी मागू शकतो. आज देशाच्या पंतप्रधानाचा, जसं आज आम्ही इथं महाराष्ट्रामध्ये काम करत असताना अजितदादांकडे हक्काने जाऊ शकतो, कारण की आपल्याला माहिती की आपण त्यांच्या हक्काचे आमदार म्हणून काम करतो. तर उद्या ज्यावेळेस देशाच्या पंतप्रधानाकडे जायची वेळ येईल तर तुम्हाला सांगतो की आपल्याला माहिती असलं पाहिजे की हा मनुष्य हक्काने त्यांच्या दारामध्ये जाऊ शकतो की मी तुमच्या पक्षाचा खासदार आहे, हे प्रश्न आमच्या मतदारसंघातला आहे आणि तो सोडवणूक झाली पाहिजे. मागच्या काही काळामध्ये खरं तर मी एकच उदाहरण सांगेन, ज्यावेळेला शेखर भाऊ मागच्या 4-6 महिन्यापूर्वी या देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेब हे यांच्याकडे लोणीला आले होते. आम्ही त्यांना, आम्हाला कळालं की ते लोणीला येणार आहेत. आम्ही यांना संपर्क केला की आम्हाला त्यांची उद्या भेट होईल का? हे म्हणले काय काम होतं? म्हटलं काय नाही, आता maharashtraतला देशातलं दुसऱ्या नंबरचं मिलिटरीचं डिफेन्स सेंटर नगरमध्ये आहे आणि त्याच्या बाबतीतले काही प्रश्न आमच्याकडे फार गंभीर आहेत. भिंगार भागातले असतील किंवा इथं के के रेंजचे प्रश्न आहेत. के के रेंज म्हणजे इथं आपल्या नगरच्या जवळ आहे, मतदारसंघात कोणाचे हा भाग वेगळा, पण के के रेंजचा आणि हा प्रश्न आहे. मग त्यांनी सांगितलं की उद्या तुम्ही या, आम्ही तुमच्याशी भेट घालून देतो. आणि त्यांनी फक्त भेट नाही घालवली तर नगरचे जे काही प्रमुख आहेत या सेंटरचे त्यांनाही तिथं बोलवलं. राजनाथ सिंग साहेबांची आमची बैठक घडून आणली त्यांच्या बंगल्यावरती आणि ज्या सूचना आवश्यक होत्या की लोकांना त्याच्यातनं रिलीफ मिळण्याकरता, तर त्या सूचना तुम्हाला सांगतो की सक्षमपणे त्या भूमिका आणि ते मत त्या दोघाही नामदार साहेबांनी आणि सुजयदादांनी मांडलं आणि त्याच्यामध्ये सूचना लगेचच त्या मंत्री महोदयांनी त्या विभागाला केलेल्या होत्या. म्हणजे हे जे काम आहे हे देशाच्या राजकारणातलं, हे काय आपल्याला पातळीवरचं काम नाही. आणि म्हणून खासदार याच विचाराचा आपल्याला कुठं निवडून देणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज ही निवडणूक ही जरी नावापुरती vikheंची असली तरी तुम्हाला सांगतो आपल्या सर्वांच्या उद्याच्या भविष्याची निवडणूक आहे. आणि म्हणून त्या अनुषंगानं आज कुठेतरी आपण सगळ्या मंडळींनी त्यांच्याकरता आपण उपस्थित झालेलो आहोत. उद्याच्या 13 तारखेपर्यंत आपल्याला या सगळ्या प्रवाहामध्ये जायचं आहे. निश्चित तुमच्याकडे कुणी जर आलं तर त्याच्याशी चर्चा करा, पण मताच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगतो फक्त आणि फक्त आज आपल्याला महायुतीचा धर्म म्हणून सुजयदादा vikhe Patil साहेबांनाच या ठिकाणी आपल्याला 13 तारखेच्या निमित्तानं हे मतदान घडून आणायचं. त्यामुळे आपल्याला एवढीच विनंती आपल्याला या निमित्तानं मी करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद.